नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. तुम्ही कधी विचार केला आहे का की ज्या व्यक्तीसाठी तुम्ही स्वतःच्या आत्मसन्मानाचा बळी दिला तिनेच तुम्हाला कचऱ्यासारखं का वागवावं? तुम्ही ज्याच्या एका रिप्लायसाठी तासन तास मोबाईलच्या स्क्रीनकडे डोळे लावून बसता त्यांना तुमच्या अस्तित्वाची साधी जाणीवही नसावी. आज आरशासमोर उभे राहा आणि स्वतःला एक प्रश्न विचारा, तुम्ही त्या व्यक्तीच्या आयुष्यात खरंच कोणी आहात की फक्त त्यांना रिकामा वेळ घालवण्याचं एक साधन? जर या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला अस्वस्थ करत असेल तर सावधान, कारण तुम्ही एका अतिशय धोकादायक मानसिक खेळात अडकला आहात. पण विचार करा, जर एका रात्रीत हे सगळं चित्र बदललं तर? जर तुमचं असणं नव्हे तर तुमचं नसणं त्या व्यक्तीला वेडं करून सोडणार असेल तर? आज मी तुम्हाला मानवी मनाच्या अशा काही गुप्त चाली सांगणार आहे ज्या वापरल्यानंतर तुमची किंमत न करणाऱ्या त्या व्यक्तीचा अंतरात्मा अक्षरशः थरथरेल. ही कोणती साधी माहिती नाही, हे एक असं मानसिक अस्त्र आहे जे समोरच्याच्या अहंकाराला मुळापासून उपटून टाकतं. आतापर्यंत तुम्ही त्याच्या प्रेमासाठी आणि वेळेसाठी भीक मागितलीत, पण आज खेळ कायमचा संपणार आहे. मी तुम्हाला अशा पायऱ्या सांगणार आहे ज्या ऐकताना कदाचित तुम्हाला भीती वाटेल, पण त्या पार केल्यावर समोरची व्यक्ती तुमच्या एका शब्दासाठी तरसेल. सज्ज व्हा, कारण आजपासून तुम्ही शिकार होणं थांबवून एक शक्तिशाली शिकारी बनणार आहात. हा व्हिडिओ तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठा टर्निंग पॉइंट ठरणार आहे, जिथे तुम्ही रडणं बंद कराल आणि स्वतःचं साम्राज्य पुन्हा मिळवाल. या प्रवासाची सर्वात पहिली आणि पायाभूत पायरी म्हणजे तुमची स्वतःची किंमत ओळखणे. माणसाच्या स्वभावाचा एक साधा नियम आहे, जोपर्यंत तुम्ही स्वतःला स्वस्त ठेवता तोपर्यंत जग तुम्हाला गृहीत धरत राहतं. तुम्ही आधी कसे होतात, त्या व्यक्तीचा एक फोन आला की तुमची सगळी कामं सोडून धावणारे, त्यांनी अपमान केला तरी त्यांचा मूड खराब असेल असं म्हणून स्वतःची समजूत काढणारे. पण मित्रांनो, जेव्हा तुम्ही स्वतःचा आदर करणं थांबवता तेव्हा तुम्ही समोरच्या व्यक्तीला तुमचा अपमान करण्याचा परवाना देता. स्वतःला एखाद्या हिऱ्यासारखं समजा. हिरा रस्त्यावर पडलेला नसतो, तो मिळवण्यासाठी खाणीत उतरावं लागतं, कष्ट करावे लागतात. तुमची किंमत तुमच्या हातात आहे. जोपर्यंत तुम्हाला असं वाटतं की त्या व्यक्तीशिवाय तुमचं अस्तित्व नाही, तोपर्यंत तुम्ही त्याचे गुलाम आहात. ज्या क्षणी तुम्हाला जाणीव होईल की तुम्ही एक स्वतंत्र, मौल्यवान आणि शक्तिशाली व्यक्ती आहात, त्या क्षणी तुमच्यातून एक वेगळीच ऊर्जा बाहेर पडेल. स्वतःचे छंद जोपासा, स्वतःच्या स्वप्नांवर लक्ष द्या. जेव्हा समोरच्या व्यक्तीला दिसेल की तुमचं जग त्यांच्याभोवती फिरत नाहीये, तेव्हा त्यांना तुमच्या असण्याचं महत्त्व कळायला सुरुवात होईल. लक्षात ठेवा, जो स्वतःला राजा समजतो जग त्यालाच मान देतं. जर तुम्ही स्वतःला पर्याय समजलं तर जग तुम्हाला कचऱ्यात टाकायला कमी करणार नाही. एकदा का तुम्ही स्वतःची किंमत ठरवली की तुमची पुढची कृती ही तुमची उपलब्धता नियंत्रित करणं ही असली पाहिजे, कारण उपलब्धता आणि सन्मान याचा थेट संबंध असतो. आपण अनेकदा विचार करतो की आपण समोरच्यासाठी सतत हजर राहिलो, त्याच्या एका हाकेला ओ दिली तर त्यांना आपल्या प्रेमाची जाणीव होईल. पण वास्तव याच्या अगदी उलट आहे. अर्थशास्त्राचा एक नियम आहे, ज्या गोष्टीचा पुरवठा जास्त असतो तिची किंमत कमी होते. जर तुम्ही चोवीस तास त्यांच्या मेसेजची वाट पाहत असाल आणि रिप्लाय आल्यावर अर्ध्या सेकंदात उत्तर देत असाल तर तुम्ही तुमची किंमत स्वतः शून्य करत आहात. तुमची ही ओव्हर अवेलेबिलिटी समोरच्याला सांगते की तुमच्या आयुष्यात त्याच्याशिवाय दुसरं काहीच काम नाहीये. तुमची उपलब्धता कमी करणं म्हणजे इगो दाखवणं नव्हे, तर तुमच्या वेळेचा सन्मान करणं आहे. लोकांना तुमच्या एका मिनिटासाठी तरसायला लावा. जेव्हा त्यांना कळेल की तुम्ही कामात व्यस्त आहात, तुम्ही तुमच्या आयुष्यात प्रगती करत आहात आणि तुम्ही नेहमीच त्यांच्यासाठी फ्री नसता, तेव्हा त्यांच्या मनात तुमच्याबद्दलची ओढ निर्माण होईल. एखादी वस्तू जेव्हा दुर्मिळ होते तेव्हाच तिचे क्रेज वाढते. तुम्ही त्यांच्यासाठी सहज उपलब्ध होणं थांबवा. त्यांना तुमच्या वेळेची किंमत मोजायला लावा. जेव्हा तुम्ही स्वतःहून त्यांना शोधणं बंद कराल तेव्हा ते तुम्हाला शोधायला सुरुवात करतील. जेव्हा तुम्ही तुमची उपलब्धता कमी करता तेव्हा नात्यात एक पोकळी निर्माण होते आणि हीच ती वेळ असते जेव्हा तुम्हाला समोरच्या व्यक्तीला गुंतवणूक करायला भाग पाडायची असते. नात्यातील सर्वात मोठी चूक आपण ही करतो की आपण शंभर पावलं पुढे जातो आणि समोरची व्यक्ती एक पाऊलही उचलत नाही. तुम्हीच मेसेज करायचे, तुम्हीच बनवायचे, तुम्हीच फिरायचे प्लॅन्स बनवायचे, हे आता पूर्णपणे थांबवा. याला इन्व्हेस्टमेंट गॅप म्हणतात. जोपर्यंत समोरची व्यक्ती तुमच्यासाठी वेळ, कष्ट आणि भावना गुंतवत नाही तोपर्यंत त्यांना तुमच्या जाण्याची भीती कधीच वाटणार नाही. माणसाला त्याच गोष्टीचा मोह असतो ज्यासाठी त्याने स्वतःचा घाम गाळलेला असतो. आता चेंडू त्याच्या कोर्टात टाका. त्यांना तुमच्या आयुष्यात स्थान मिळवण्यासाठी कष्ट करू द्या. जर तुम्ही सतत धावत राहिला तर त्यांना थांबून विचार करण्याची गरजच उरणार नाही. जेव्हा तुम्ही मागे सरकता तेव्हा त्यांच्या लक्षात येतं की आता त्यांना प्रयत्न करावे लागतील. त्यांना कॉल करू द्या, त्यांना तुम्हाला भेटण्यासाठी विनवणी करू द्या. जेव्हा ते स्वतःहून तुमच्यासाठी काहीतरी करतील तेव्हा त्यांना तुमच्या अस्तित्वाचं खरं मोल कळेल. ही गुंतवणूक जितकी जास्त असेल तितकं तुमचं नातं त्यांच्यासाठी महत्त्वाचं ठरेल. लक्षात ठेवा, जोपर्यंत ते तुमच्यासाठी झटत नाहीत तोपर्यंत तुम्ही त्यांच्यासाठी फक्त एक सोय आहात, गरज नाही. गुंतवणूक वाढवण्याच्या या प्रक्रियेत समोरची व्यक्ती तुम्हाला उकसवण्याचा प्रयत्न करेल, पण अशा वेळी शब्दापेक्षा तुमची शांतता अधिक प्रभावीपणे काम करते. जेव्हा समोरची व्यक्ती तुमचा अपमान करते किंवा तुम्हाला गृहीत धरते तेव्हा आपली पहिली प्रतिक्रिया असते ओरडणे, रडणे किंवा स्वतःचे म्हणणे सिद्ध करण्यासाठी स्पष्टीकरण देणे. पण लक्षात ठेवा, तुमचं प्रत्येक स्पष्टीकरण तुम्हाला त्यांच्या नजरेत अधिक कमकुवत बनवतं. खरी ताकद शब्दात नाही तर शांततेत असते. तुमची शांतता हे एक असं शस्त्र आहे जे समोरच्याच्या मनाला आरपार छेदून जातं. जेव्हा तुम्ही शांत राहता तेव्हा समोरची व्यक्ती स्वतःच्या विचारांच्या जाळ्यात अडकते. त्यांना प्रश्न पडतो की याला हिला आता राग का येत नाहीये, याला आता काहीच फरक का पडत नाहीये. तुमचं मौन हे तुमच्या शब्दापेक्षा जास्त खोलवर वार करतं.
जेव्हा तुम्ही शांतपणे तिथून निघून जाता, तेव्हा तुमच्या मागे उरतो तो फक्त एक भीषण सन्नाटा. हा सन्नाटा समोरच्या व्यक्तीच्या अहंकाराला आतून पोखरून काढतो. त्यांना सवय असते तुमच्या ओरडण्याची, तुमच्या तक्रारीची, पण जेव्हा तुम्ही काहीच बोलत नाही तेव्हा त्यांचा खेळ तिथेच संपतो. तुमची ही गूढ शांतता त्यांना अस्वस्थ करेल, त्यांना रात्रीची झोप लागू देणार नाही. या शांततेची ताकद टिकून ठेवण्यासाठी तुमच्या भावनांचे नियंत्रण तुमच्या हातात असणे अनिवार्य आहे. अन्यथा तुम्ही पुन्हा जुन्या चुका कराल. माणसाच्या स्वभावातील सर्वात मोठा कमकुवतपणा म्हणजे त्यांच्या भावना. जर तुमच्या भावनांची किल्ली दुसऱ्याच्या हातात असेल तर तो माणूस तुम्हाला हवं तसं नाचू शकतो. लोक तुम्हाला मुद्दाम अशा गोष्टी बोलतील ज्यामुळे तुम्हाला राग येईल किंवा तुम्ही रडाल, कारण जोपर्यंत तुम्ही त्यांच्या वागण्यावर प्रतिक्रिया देता तोपर्यंत त्यांचं तुमच्यावर नियंत्रण असतं. भावनिक नियंत्रण म्हणजे भावना मारून टाकणं नव्हे, तर त्या भावनांचा लगाम स्वतःच्या हातात ठेवणं. जेव्हा तुम्ही आतून एखाद्या खोल शांत समुद्रासारखे स्थिर असता तेव्हा बाहेरची कितीही मोठी लाट आली तरी तुम्हाला हलवू शकत नाही. समोरच्याला हे दिसू देऊ नका की त्यांच्या वागण्याने तुमचं मन दुखलं आहे किंवा तुम्ही अस्वस्थ आहात. ज्या क्षणी त्यांना कळतं की तुमच्या चेहऱ्यावरची रेषही हलत नाहीये, त्या क्षणी त्यांची सगळी शक्ती संपते. स्वतःला इतकं कणखर बनवा की कोणाच्याही शब्दांनी तुमचं मानसिक संतुलन बिघडता कामा नये. हे आत्मसंयमच तुम्हाला एक शक्तिशाली व्यक्तिमत्व बनवतं. एकदा का भावनांवर ताबा मिळवला की तुम्ही प्रतिक्रिया न देण्याच्या कलेमध्ये तरबेज होता, जे समोरच्या व्यक्तीला पूर्णपणे निरुत्तर करते. समोरच्या व्यक्तीला पूर्णपणे हरवायचं असेल तर त्यांना हवी असलेली गोष्ट त्यांना देऊ नका, आणि ती गोष्ट म्हणजे तुमची प्रतिक्रिया. जेव्हा कोणी तुमचा अपमान करतं किंवा तुम्हाला कमी लेखण्याचा प्रयत्न करतं तेव्हा त्यांचं एकमेव उद्दिष्ट असतं तुम्हाला विचलित करणं. त्यांना वाटतं की तुम्ही चिडाल, त्यांच्याशी वाद घालाल किंवा त्यांच्याकडे पुन्हा भीक मागाल. पण जेव्हा तुम्ही कोणतीच रिॲक्शन देत नाही तेव्हा तुम्ही त्यांचा खेळ त्यांच्यावरच उलटवता. तुमची नो रिॲक्शन पॉलिसी समोरच्याच्या अहंकाराला दिलेला सर्वात मोठा झटका असतो. समजा कोणी तुम्हाला मेसेजवर काहीतरी वाईट बोललं आणि तुम्ही फक्त तो मेसेज वाचून सोडून दिला किंवा फक्त एक स्माईल पाठवली, तर विचार करा समोरच्याची काय अवस्था होईल. त्यांची अस्वस्थता शिगेला पोहोचेल. त्यांना असं वाटू लागेल की तुमचं महत्त्व त्यांच्या आयुष्यात संपलं आहे. कोणतीही प्रतिक्रिया न देणं ही सर्वात मोठी शिक्षा आहे जी तुम्ही कोणालाही देऊ शकता. तुमची ही वृत्ती समोरच्याला हे सांगते की त्यांची मते किंवा त्यांचं वागणं आता तुमच्यासाठी कवडी मोलाचं आहे. बाहेरून शांत आणि स्थिर झाल्यानंतर तुमची संपूर्ण ऊर्जा तुमच्या स्वतःच्या व्यक्तित्वाच्या प्रगतीसाठी आणि तुमच्या देहबोलीमध्ये बदल घडवण्यासाठी वापरा. जेव्हा तुम्ही लोकांच्या मागे धावणं थांबवता तेव्हा तुमच्याकडे प्रचंड वेळ आणि ऊर्जा शिल्लक राहते. आता ही ऊर्जा स्वतःच्या प्रगतीसाठी वापरा, पण लक्षात ठेवा, हा बदल फक्त तुमच्या कामात नको, तर तो तुमच्या शरीरातूनही दिसायला हवा. तुमची बॉडी लँग्वेज ही न बोलता समोरच्याशी संवाद साधत असते. आधी तुम्ही कसे होतात? खांदे पडलेले, नजर चोरलेली आणि समोरच्याला घाबरलेले. पण आता तुमची देहबोली ही एका विजेत्याची असायला हवी. तुमचे खांदे ताठ ठेवा, चालताना एका आत्मविश्वासाने चाला आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे समोरच्याच्या डोळ्यात डोळे घालून बोलायला शिका. मानसशास्त्र सांगतं की जेव्हा तुमची नजर झुकलेली नसते तेव्हा समोरच्याला तुमच्या आतल्या शक्तीची जाणीव होते. तुमचं शरीर न बोलता हे ओरडून सांगितलं पाहिजे की आता तुम्हाला कोणाच्याही आधाराची गरज नाही. जेव्हा तुम्ही स्वतःचं शरीर घडवता, चांगले कपडे घालता आणि स्वतःची काळजी घेता तेव्हा तुमची ऑरा बदलते. तुमचं हे बदललेलं रूप पाहून तुम्हाला सोडून गेलेल्या व्यक्तीला किंवा तुम्हाला कमी लेखणाऱ्याला सर्वात मोठा धक्का बसतो, कारण त्यांना अपेक्षा असते तुम्हाला रडताना पाहण्याची, पण तुम्ही तर आधीपेक्षा अधिक उजळलेले असता. या परिवर्तनासोबतच तुमच्या आयुष्यात थोडी गूढता किंवा रहस्य कायम ठेवा, कारण जे सहज उघड होते त्यांची किंमत उरत नाही. आजच्या काळात लोकांची सर्वात मोठी चूक ही आहे की स्वतःच्या आयुष्याचं प्रदर्शन करतात. तुमच्या मनात काय चाललंय, तुम्ही उद्या काय करणार आहात, तुमचं दुःख काय आहे, हे सर्व सोशल मीडियावर किंवा शब्दातून सांगणं बंद करा. जे पुस्तक वाचून पूर्ण झालंय त्याची किंमत रद्दीसारखी होते, पण ज्या पुस्तकाची पानं अजून उघडलेली नाहीत त्याबद्दल सर्वांनाच उत्सुकता असते. तुम्हाला एक गूढ व्यक्तिमत्व बनायचं आहे. समोरच्या व्यक्तीला असा विचार करायला लावा की आजकाल हा ही काय करते, कोणाला भेटते, इतकी आनंदी कशी आहे. तुमच्या आयुष्यातील प्रत्येक हालचाल कोणालाही कळू देऊ नका. जेव्हा तुम्ही रहस्यमय होता तेव्हा लोक तुमच्याबद्दल विचार करायला लागतात, तुमच्याबद्दल चर्चा करायला लागतात. तुमच्याबद्दलची ही क्रेज त्यांना तुमच्याकडे परत खेचून आणते. तुमची प्रत्येक गोष्ट जगासमोर मांडू नका. थोडी शांतता आणि थोडं गुपित राखून ठेवा, कारण माणसाला त्याच गोष्टीची सर्वात जास्त ओढ असते जी त्याला पूर्णपणे माहीत नसते. जसे तुम्ही रहस्यमय होता तसेच तुम्हाला तुमच्या मर्यादा आखून नाही म्हणण्याची ताकदही स्वतःमध्ये निर्माण करावी लागेल. आपण अनेकदा या भीतीपोटी प्रत्येक गोष्टीला हो म्हणतो की जर आपण नाही म्हटलं तर ती व्यक्ती आपल्याला सोडून जाईल किंवा तिला वाईट वाटेल. पण मित्रांनो, जो माणूस प्रत्येकाला हो म्हणतो त्याची किंमत कोणाच्याच नजरेत उरत नाही. नाही म्हणणं हे अहंकाराचं लक्षण नाही, तर ते तुमच्या स्वाभिमानाचं लक्षण आहे. जर कोणी तुमच्या वेळेचा आदर करत नसेल किंवा तुम्हाला चुकीची वागणूक देत असेल तर तिथे खंबीरपणे नाही म्हणायला शिका. ज्या दिवशी तुम्ही चुकीच्या गोष्टींना नाही म्हणता त्या दिवशी लोकांना समजते की तुमच्या काही मर्यादा आहेत आणि त्या मर्यादा ओलांडण्याची हिंमत कुणी करू शकत नाही. तुमची नाही ही समोरच्या व्यक्तीला तुमची लायकी दाखवून देते. लोकांना तुमची सवय झाली असते की तुम्ही नेहमी त्यांच्या शब्दांवर नाचणार, पण जेव्हा तुम्ही त्यांना नकार देता तेव्हा त्यांचा अहंकार दुखावला जातो आणि त्यांना तुमच्या अस्तित्वाची खरी जाणीव होते.
जेव्हा तुम्ही खंबीरपणे नकार द्यायला शिकता, तेव्हाच समोरच्या व्यक्तीच्या मनात तुम्हाला खऱ्या अर्थाने गमावण्याची भीती निर्माण होते. मानवी मानसिकतेचं एक मोठं सत्य असं आहे की माणसाला एखादी गोष्ट मिळवण्यापेक्षा ती गमवायची जास्त भीती वाटते. जोपर्यंत समोरच्या व्यक्तीला खात्री आहे की तुम्ही कुठेच जाणार नाही, तुम्ही नेहमी तिथेच असाल, तोपर्यंत ते तुमची किंमत करणार नाहीत. पण ज्या क्षणी त्यांना हे जाणवेल की तुमची सहनशक्ती संपली आहे आणि तुम्ही खरोखर त्यांना सोडून जाऊ शकता, त्या क्षणी त्यांचा तुमच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलेल. ही भीती निर्माण करण्यासाठी तुम्हाला खोटं बोलण्याची गरज नाही. फक्त तुमचं वागणं बदला. त्यांना हे दिसू द्या की तुमचं आयुष्य त्यांच्याशिवाय आनंदाने सुरू आहे. जेव्हा त्यांना दिसेल की तुम्ही आता त्यांच्यावर अवलंबून नाही आहात, तेव्हा त्यांना तुम्हाला गमावण्याची खरी भीती वाटू लागेल. ही भीतीच त्यांना तुमच्या जवळ येण्यास आणि तुमचा आदर करण्यास भाग पाडेल. कारण ज्या गोष्टीला गमावण्याची भीती असते, माणूस त्याच गोष्टीची सर्वात जास्त काळजी घेतो. या सर्व मानसिक स्थितीचा शेवटचा आणि सर्वात कठीण टप्पा म्हणजे गरज पडल्यास पूर्णपणे अदृश्य होणे. जर तुम्ही सर्व प्रयत्न केले, स्वतःला बदललं, शांत राहिलात, तरीही समोरची व्यक्ती तुम्हाला सन्मान देत नसेल, तर आता वेळ आली आहे पूर्णपणे अदृश्य होण्याची. भांडण न करता, तक्रार न करता, कोणताही मेसेज न टाकता एका रात्री त्यांच्या आयुष्यातून गायब व्हा. तुमची ही शांत एक्झिट समोरच्या व्यक्तीला हादरून सोडेल. जेव्हा एखादी व्यक्ती अचानक गायब होते, तेव्हा समोरच्याला स्वतःच्या चुकांची जाणीव होते. तुमची अनुपस्थिती त्यांना तुमची आठवण करून देईल. त्यांना त्या प्रत्येक क्षणाची किंमत कळेल जेव्हा तुम्ही त्यांच्यासाठी उपलब्ध होतात. तुमची अनुपस्थिती हे ओरडून सांगेल की त्यांनी एक मौल्यवान व्यक्ती गमावली आहे. कधी कधी कोणाला तरी तुमची किंमत कळावी म्हणून तुम्हाला तिथून कायमचं निघून जावं लागतं. तुमचं हे गूढ गायब होणं समोरच्या व्यक्तीच्या आत्म्याला असा झटका लावून जाईल की त्याची रूह कापेल. आता या प्रवासाच्या शेवटी आपण अशा एका वळणावर आलो आहोत जिथे तुम्हाला स्वतःच्या नवीन जन्माची जाणीव होणार आहे. लक्षात ठेवा, ही वाट कठीण आहे, पण स्वाभिमानाने जगण्यासाठी हे आवश्यक आहे. कुणाचे तरी ऑप्शन बनून जगण्यापेक्षा स्वतःच्या साम्राज्याचा राजा किंवा राणी बनून राहा. आज आपण जे मुद्दे पाहिले ते फक्त कुणाला तरी अस्वस्थ करण्यासाठी नाहीत, तर ते तुम्हाला एक शक्तिशाली माणूस बनवण्यासाठी आहेत. स्वतःला इतकं अमूल्य बनवा की तुम्हाला गमावणं ही समोरच्याच्या आयुष्यातील सर्वात मोठी आणि कधीही न भरून निघणारी चूक ठरेल. तुमची ताकद तुमच्या आत आहे, तिला ओळखा. आजपासूनच स्वतःला बदला आणि पहा हे जग तुमच्यासाठी कसं बदलतं. स्वतःचा आदर करा, तरच हे जग तुमच्या पावलांवर पाऊल ठेवून चालेल. आता वेळ आली आहे रडणं थांबून स्वतःचं सामर्थ्य जगाला दाखवण्याची. तुम्ही एक योद्धा आहात हे कधी विसरू नका. हीच तुमच्या नव्या आयुष्याची सुरुवात आहे. स्वतःची काळजी घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.